श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे मेड फॉर इच अदर की फेड अप ऑफ इच अदर. माझ्या स्पिरिच्युअल ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगविषयी विचारणा झाली म्हणून एका हॉटेलमध्ये गेलो होतो. उत्तम उत्तम गोष्टींचा शौक असणारे हॉटेलचे मालक मला पेंटिंग लावण्यासाठीची लोकेशन्स दाखवू लागले. बोलता बोलता त्यांनी मला ही जगात सर्वोत्तम असलेली महागडी झुंबरं मी अमुक देशातून आणली, जगातलं एक नंबरचं हे फर्निचर तमुक देशातून आणलं, जगातलं सर्वोत्तम क्वालिटीचं हे पडद्याचं कापड मी अमुक देशातून आणलं, असं प्रत्येक वस्तूबद्दल सांगायला लागले. थोडक्यात त्यांना असं सांगायचं होतं की त्यांच्याकडे असलेली प्रत्येक वस्तू ही त्यांनी वेगवेगळ्या देशातून आणली होती आणि प्रत्येक वस्तू जगात एक नंबरची होती. सर्व वस्तू खरोखरच उत्तम उत्तम होत्या यात शंकाच नव्हती. पण हॉटेलच्या इंटेरियरचा मी जेव्हा कलात्मक दृष्टिकोनातून विचार केला तेव्हा त्या सर्व वस्तू एकत्र आल्यानंतर त्यांच्यामध्ये काही ताळमेळ किंवा हार्मनीच नव्हती हे मला दिसून आलं. रिलेशनशिपचंही असंच आहे. वैयक्तिक पातळीवर सर्वार्थानं उत्तम असलेल्या दोन व्यक्ती एकत्र आल्या तर केवळ त्या वैयक्तिक पातळीवरती उत्तम आहेत म्हणून त्यांच्या रिलेशनशिपमध्ये हार्मनी असेलच असं नाही. म्हणजे त्यांचं एकमेकांशी वैचारिकदृष्ट्या पटेलच असं नाही. ते दोघे म्हणजे अगदी मेड फॉर इच अदर आहेत असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ते प्रामुख्यानं त्या उभयतांचं एकमेकांसोबतचं दिसणं विचारात घेऊन पुढे एकमेकांचे स्वभाव समजताच बऱ्याचदा ते fed up of each other होतात. एकमेकांवर प्रेम जडतं तेव्हा आपण मेड फॉर इच अदर आहोत असं प्रेमी युगुलांना वाटतं. पण प्रेमविवाह झालेल्यांमध्येच मतभेद जास्त होतात, सतत भांडणं होतात आणि त्यांचेच घटत त्यांचेच घटस्फोट जास्त होत असल्याचं दिसतं. असं का? तर अनुरूप असणं याचा संबंध आपण दोघांमधले समान गुण, आवडीनिवडी यांच्याशी लावतो. त्यामुळे साहजिकच या ठिकाणी आपला फोकस असतो तो एकमेकांच्या सकारात्मक गोष्टींवर, म्हणजे अर्थातच अंगच्या गुणांवर. पण लग्नानंतर एकमेकांचे स्वभाव कळू लागले की साम्य बाजूला जातं आणि वेगळेपण किंवा फरक पुढे येऊ लागतो. एकमेकांचे दोष दिसू लागतात जे आधी कधीच दिसत नाही. त्यामुळे वैवाहिक सहजीवनात आयुष्यभर एकमेकांच्या स्वभावातल्या वेगळेपणाला सामोरं जावं लागणार आहे याचा विचारही मनाला शिवत नाही. म्हणून एकमेकांना गुणदोषांसकट स्वीकारणं ज्यांना जमत नाही त्यांचा अपेक्षाभंग होतो. मग मग काय, नाईलाजाने एकत्र राहणं किंवा टोकाची भूमिका, घटस्फोट.
कृती काहीही असो, त्यामागची भूमिका एकच, फेड अप ऑफ इच अदर होणं आणि समोरच्याला दोष देत स्वतःच्या नशिबाच्या नावानं खापर फोडत बसणं. श्रोते हो, एकमेकांमधले गुणदोष सकारात्मकतेतून स्वीकारत, परस्परांचा आदर करत, स्वत्व जोपासत, स्वतःमध्ये आवश्यक ते बदल करून एकमेकांना आनंद देणं म्हणजे मेड फॉर इच अदर.